खालापूर टोल नाक्यावर बनावट व्हीआयपी पासची विक्री, आरोपीला पोलिसांच्या बेड्या, मोठे मासे गळाला लागण्याची शक्यता. IRB कंपनीमध्ये सुरक्षा रक्षकाने फ्री टोल करण्यासाठी व्हीआयपी पास विक्री केल्याचे समोर आल्याने IRB कंपनीने खालापूर पोलीस ठाण्यात तक्रार केली होती. खालापूर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून आरोपीला बेड्या ठोकल्या असून त्याला न्यायालयात हजर केले असता खालापूर न्यायालयाने अधिक तपासणीसाठी पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या प्रकरणात मोठे मासे गळाला लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर खालापूर टोल नाका आहे. या ठिकाणी स्थानिक कामगारांना सुरक्षा रक्षक म्हणून नोकऱ्या दिल्या आहेत. सावरोली गावातील ओंकार महाडिक वडिलांच्या निधनानंतर त्यांच्या जागी ठेकेदारी पद्धतीवर सुरक्षा रक्षक म्हणून कामावर रुजू होता. नोकरी करत असताना टोल नाक्यावरून ये-जा करणाऱ्या बड्या वाहनांच्या मालकांशी आणि तालुक्यातील कार्यकर्त्यांसह नेत्यांशी ओळख वाढल्याने पैसे कमवण्यासाठी शक्कल लढवत त्याने IRB road infrastructure कंपनीचे टोल फ्रीसाठी बोगस व्हीआयपी पास तयार करून अनेकांना विक्री केले. व्हीआयपी कार्ड टोल नाक्यावर दाखवून पैसे न देता प्रवास सुरू असल्याचे IRB कंपनीचे अधिकारी जयवंत देसले यांच्या लक्षात आल्याने त्यांनी खालापूर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती.
यामध्ये दिनांक 11/3/2025 रोजी खालापूर येथील सावरोली टोल नाक्यावरून एक टुरिस्ट व्हेकल प्रवास करत होते. त्यावेळी त्या व्यक्तीने एक VIP pass त्या ठिकाणी दाखवला. सदर पास बघून त्या ठिकाणी जे असणारे व्यवस्थापक आहे तर त्यांना सदर पासबद्दल संशय निर्माण झाला. त्याच वेळेला त्या गाडीला त्यांनी साईडला घ्यायला सांगितल्यानंतर त्या कार चालकाने ती गाडी तिथनं ती जोरात त्या ठिकाणाहून निघून गेली. यामध्ये अधिक चौकशी केली असता असं निष्पन्न झालं की ती जी टुरिस्ट व्हेकल होती तर ती जवळपास त्या टोल नाक्यावरून 145 वेळा तिने त्या ठिकाणाहून प्रवास केलेला होता. यामध्ये सदर बाबीची अधिक चौकशी केली असता याच्यामध्ये IRB road इन्फ्रास्ट्रक्चरवरील जो सावरोली टोल नाका आहे त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणारा जो लेन अटेंडंट आहे ओमकार महाडिक, तर यांनी हा बनावट पास तयार करून तो बनावट पास ती जी टुरिस्ट व्हेकल आहे तर त्यांना दिलेला होता. ह्या आरोपीला आपण दिनांक 30 रोजी अटक केलेली आहे. सदर आरोपी त्याला 3 दिवसाची PC माननीय न्यायालयाने मंजूर केलेली आहे. याच्यामध्ये आत्तापर्यंत जवळपास 3 बनावट पास या ठिकाणी आपण जप्त केलेले आहेत आणि यामध्ये पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक आंचल दलाल मॅडम आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभिजित शिवतरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी याबाबत माहिती घेऊन खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांना आरोपीला ताब्यात घेऊन गुन्हा नोंद करून अटक करण्याचे आदेश दिल्याने ओंकार महाडिक याला 29 जुलै रोजी त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेऊन गुन्हा नोंद करत गजाआड करण्यात आले. खालापूर न्यायालयाने आरोपीला 2 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात अनेकांना बोगस व्हीआयपी पास दिल्याने IRB कंपनीची मोठी फसवणूक झाली असून मोठे मासे गळाला लागणार असल्याची चर्चा आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.